मम्मा, मम्मा, का झोपले तू? काय झालं तुला?
बरं नाही वाटत.
का बरं का बरं वाटत नाहीये?
थंडी, ताप, कणकणी, फूड पॉयझनिंग झालं. व्हिडिओ चालू केला का तू?
हो, लय दुखायलेत. वा, तुझं तर डोकंच वर हे झालंय. रात्रीपासून काहीच खाल्लं नाही मम्मीनी, असेच उपाशी झोपली आणि सर्दी, खोकला, ताप, खूप जास्त आजारी, त्यातून अशी झोपली आहे.
तू खाल्लं बाळा?
आ?
तू खाल्लं?
हो.
संध्याकाळी जाणार आहे दवाखान्यात. रात्रीपासून जरा तब्येत बिघडली. फूड पॉयझनिंग पण झाले, पोट खूप दुखतंय आणि कणकणी, ताप, थंडी आणि सगळं तसं पाय वगैरे सगळं माझं गळून गेलं आणि बघूशी वाटत नाही मला अजिबात.
तर माझ्या मग तू आता मग तू
खूप त्रास होतोय. सकाळपासून मी चहा नाही, काय नाही, काहीच नाही. थोडंसं दोन घोट फक्त चहा पिलं, ते पण उलटी झाल्यासारखं झालं. जेवण बघितलं की उलटी येते.
हो का? तर मम्मी आता तू खूप वेळ झोप आणि थोडं बरं वाटलं ना मग तू झोपवण्यात जा, ओके?
काय म्हणली?
अगं मी म्हणले की आता तू खूप वेळ झोप, थोडं बरं वाटलं तर आपण दवाखान्यात जाऊ, ओके? आता तू शांतपणे झोप, उठायचं नाही, गप्प झोपायचं, मगच तू बरी होणार, ओके? Yes, understand?
तर मी सकाळपासून झोपले होते. परीने माझी काय शूटिंग घेतली काय माहिती. तर आता मी हॉस्पिटलला चालले, कारण मला उभं पण राहू वाटत नाही आहे आणि सगळं पूर्ण पाय हात सगळं सगळंच गळून गेलं आहे. लूज थंडी सगळंच होतं आहे आणि मेन म्हणजे ना असं अंगातून खूप दुखतंय. तर आता मी हॉस्पिटलला चालले, निघाले मी हॉस्पिटलला. तिथे गेल्यावरती दाखवते तुम्हाला. तर आता आले मी हॉस्पिटलमध्ये आणि संध्याकाळची वेळ होती ही आणि खूप गर्दी होती, तुम्हाला दिसत असेल, कारण ह्या दवाखान्यामध्ये ना सतत गर्दी असते. खूप छान डॉक्टरचा फरक पडतो.
पायाला लावलेलं असं
मला
पायाला डॉक्टर लावतात. काय असं बेल्ट लावलं होतं का बाहेर?
सगळं केलं.
काय
चार जणी होत्या मला पकडाय.
लावून ठेवलं ना, ते काढू नका, फक्त लावलं की शिरा फक्त.
पाच वेळा मी घातली काढली.
डॉक्टर पायाला बी लावतात का सगळ्यांना?
लावते.
माझ्या सापडतच नव्हत्या डेंग्यू.
मला पायाला लावली होती.
इथून नाही चेक करून गेले बघा तुमच्याकडं.
हो त्यावेळेस.
यावेळेस पाहायला लावल्या सापडली.
हा मग सापडत नाही तर तुम्हाला.
या हाताला पाच वेळा काढली, ह्या हाताला पाच वेळा काढली, तर मला त्रास.
डेंग्यू लावतात. हा डेंग्यू झाला त्यावेळेस लय पेशी कमी झाले ना.
हा
टाईट पकडा. मग इथं आहे तर ना ते काय आहे? ते
ती तर छोटी दिसते ना.
काय?
हा.
सलाईन लावताना ना खूप त्रास झाला, कारण दोन वेळा सुई काढली आणि सुई टोचवली, एवढा जास्त त्रास झाला ना की खूप दुखत होतं. तर लावली सलाईन आता मी. झाली सलाईन आत्ताच, आता आले बाहेर, आता जाणार आहे घरी. घरी गेल्यानंतर बोलते मी तुमच्याशी. मी हॉस्पिटलच्या समोर आहे. तर रात्री सलाईन लावून हॉस्पिटलमधून घरी आले मी आणि त्याच्यानंतर मग काय व्हिडिओ शूट केलाच नाही, कारण रात्री मला जेवण पण गेलं नाही, म्हणजे मी जेवलीच नाही, फक्त दोन तीन घास भात खाल्ला होता. आणि त्याच्यानंतर मग झोपून टाकलं. म्हटलं काही मोबाईलकडे लक्ष द्यायचं नाही, दिलंच नाही, कारण डोळे पण फार जास्ती दुखत होते आणि पोटात पण खूप दुखत होतं. तर झोपून गेले. आणि नंतर सकाळी मग सलाईनचा असर, त्यामध्ये अँटीबायोटिक सोडल्यामुळे म्हणजे तब्येतीला थोडंसं बरं वाटलं. आणि सकाळी मग थोडंसं घरामध्ये सगळं काम तसंच पडलं होतं, ते सगळं काम आवरलं. आणि हे पाहू शकताय तुम्ही ह्या गोळ्या, सगळ्यात जास्त कंटाळा मला ह्या गोळ्यांचा येतो, मला अजिबात आवडत नाहीत ह्या गोळ्या खायला. आणि सलाईन लावायलासुद्धा अजिबात आवडत नाही, कारण ना माझ्या शिराच सापडत नाही अजिबात. सलाईन लावायला माझ्या हाताच्या शिराच अजिबात सापडत नाही. तुम्हाला आता दिसत पण असेल, कुठंच शिरा ह्या दिसत नाही माझ्या हातामध्ये, शिराच सापडत नाही. जेव्हा मला डेंग्यू झाला होता ना त्यावेळेस ह्या हाताला पाच वेळा टोचवली होती सलाईन, काढली टोचवली, काढली टोचवली, एवढा त्रास झाला होता भयंकर. नंतर त्यानंतर पायाला लावली डेंग्यूच्या वेळेस सलाईन, शेवटी शिर सापडेना म्हणून. मग आता <clears throat> काल पण तोच प्रॉब्लेम होत होता. काल दोन वेळा सुई टोचवली, ह्याच हाताला दोन वेळा टोचवली, एवढा त्रास झाला ना मला.
मग शेवटी तिसऱ्या वेळेला लागली आणि सलाईन लावली आणि संध्याकाळी साडेदहा वाजता घरी आले. तर आज सकाळी उठले, सगळं काम वगैरे आवरले, थोडंसं बरं वाटत होतं, पण आता पुन्हा मला पुन्हा चक्कर यायला लागली. पुन्हा असं ग म्हणजे असं गरगरल्यासारखं होतं, पोट खूप दुखतंय, <clears throat> loose motion सकाळपासून पण खूप होते आणि उलट्या होत आहेत खूप. तर असं सगळं चालू आहे. आणि ह्या गोळ्या गोळ्या बघितलं की टेन्शन येते. भरपूर साऱ्या गोळ्या आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा गोळ्या आहेत, ह्या सगळ्या गोळ्या आहेत, एवढ्या सगळ्या गोळ्या दिल्यात, कंटाळा आला खायचा. आज पुन्हा बोलवले, दुपारनंतर परत जाणार आहे. आणि ब्लॉग बघत राहा, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
दोन दिवस झालं तब्येत फार बिघडली आहे आणि कालच बोलवलं होतं दवाखान्यामध्ये, पण मला काल उठताच येईना, म्हणून मग मी काल काही गेलीच नाही. तर आज निघाले. आज पण खूप नंबर होते दवाखान्यामध्ये, नंबर लावलेले होते. तर आता आमचा नंबर आला आहे आणि आता मी चालले घरातून. मी आत्ताही झोपले होते सोफ्यावरती, म्हणजे सकाळपासून झोपले मी, काहीच खाल्लेलं नाही आहे, काहीच नाही. फक्त अर्धा कप चहा पिले, ते पण लूज मोशनद्वारे, उलट्याद्वारे सगळं बाहेर पडले. इतकी तब्येत खराब झाली आहे माझी, तुम्हाला दिसत पण असेल चेहऱ्यावरून माझ्या. तर आता चालले मी दवाखान्यामध्ये आणि मी काहीही घरातलं काम करत नाही आहे. परी काही करू लागते मला काम, किंवा मग हे करतात काम, मी काहीच करत नाही, कारण मला करूच वाटत नाही, उभा पण राहू वाटत नाही मला. इतकं पाय दुखतात ना, म्हणजे डेंजर पाय दुखतात, दाबलं तरी पाय राहत नाहीत, इतकं पाय दुखत आहेत. आणि कमरेपासून खाली सगळं गळून गेले आणि लूज मोशनने खूप त्रास होतो आहे. आणि पोट तर काय सांगायचे, बापरे भयंकर, एवढं पोट माझं कधी दुखलंच नाही, इतकं पोट दुखतं आहे. तर आता मी चालले, आता बघूया डॉक्टर परत काय म्हणतोय. तर आता मी तिथली काय शूटिंग वगैरे घेणार नाही आहे, डायरेक्ट घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवते, म्हणजे सांगते तुम्हाला डॉक्टर काय बोलले ते. तर आत्ताच आले हॉस्पिटलमध्ये जाऊन आणि डॉक्टरने गोळ्या चेंज करून दिल्या, चेक केलं. त्याच्यानंतर म्हटले नाही, जर उद्यापर्यंत राहिलं तर सोनोग्राफी करून घ्या. तर बघूया आता उद्या काय होते. I hope राहिलं पाहिजे. आणि ओ आर एस वगैरे सगळं दिलेलं आहे, तर आता ते घेते आणि झोपते मी, कारण खूप खूप त्रास होतो पोटाचा मला. आपण बोलूया नंतर. आणि परीसाठी मँगो आणलेले आहेत, मँगो तिला खूप आवडतात. तर आता हे पण मी फ्रीजमध्ये ठेवून देते. खूप छान स्मेल येते, गोड असणार आहेत, मस्त वास येते, पण मला खायचे नाहीत, माझं पोट दुखतंय, मला तर खूप आवडतात. जाऊ दे, मुलीने खाल्ले काय पोट भरतं आपलं.
तर परवा मी सोनोग्राफी करून आले आणि सोनोग्राफी केल्यानंतर दिलं आहे रिपोर्ट लगेच, पाहू शकताय तुम्ही. आणि काही जास्त काही निघालं नाही सोनोग्राफीमध्ये, फक्त पोटामध्ये आतड्याला सूज आली असं सांगितलं आहे. आणि पाठ पण खूप दुखत होती, तर म्हटले एक्सरे काढून घ्या, तर तो पण एक्सरे काढायचा आहे. तर बघू आता ते काढायला कधी जाते. सोनोग्राफी झाली, पोटामध्ये काही निघलं नाही. मला तर खूप टेन्शन होतं, म्हणलं वेगळंच काय निघते का काय, पण काय निघलं नाही. त्याच्यानंतर मग मी घरी आले. घरी आल्यावरती पूर्ण मग मी झोपूनच गेले, म्हणजे काहीच केलं नाही मी घरामधलं, स्वयंपाक नाही, काही ना काही केलं नाही, मी झोपून टाकलं कारण दुखतच तेवढं होतं. मग परत मग डॉक्टरांना रिपोर्ट दाखवला, डॉक्टरांनी सांगितलं सगळं व्यवस्थित आणि घरी आले मग. तर काल थोडंसं मला वाटते चार साडेचार पाच वाजेपर्यंत खूप दुखलं आणि त्याच्यानंतर मग मला थोडंसं रिलीफ वाटलं, थोडासा आराम वाटला, कारण गोळ्या पण चालू आहेत त्यामुळे. तर बरं वाटलं थोडंसं. आणि आज सकाळपासून थोडंसं बरं आहे आणि त्यामुळे झा घरातलं थोडंफार काही काम असेल ते मी आवरून घेतलं आणि आता बसली आहे. तर तर अजून पण मी रिकवर झालेली नाही आहे, तुम्हाला माझ्या सगळ्या <laughs> फेसवरून समजत असेल आणि दिसत पण असेल तुम्हाला माझा चेहरा किती पडलेला आहे, कारण ना म्हणजे अजूनही त्रास होतो आहे, खूप त्रास होतो आहे, पण तसंच चालू आहे घरामधलं. आणि मला जेवढा शूट करता आला ब्लॉग तेवढा मी शूट केलेला आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर माझ्या चॅनेलला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्या, कारण आपल्या चॅनेलवरती व्ह्यूज वाढत नाही आहे, व्ह्यूज वाढल्या पाहिजेत. आपला व्हिडिओ आहे तो शेअर करत जा, कमेंट्स करा खूप छान छान. मी लाईव्ह पण घेत होते, पण लाईव्ह नंतर नंतर नाही घेतली मी, कारण ना चांगले बोलणारे खूप असतात, खराब बोलणारे कमी असतात, पण ते शंभरातून दोघंजण वाईट बोलणारे असली ना की अठ्ठ्याण्णव लोकांवरती फरक पडतो, म्हणून मग ते नको म्हटलं लाईव्ह, कारण नाही मला बरोबर वाटलं ते. आपले ब्लॉग आहेत असाच चालू ठेवणार आहे मी. आणि तुम्हाला कसा वाटला माझा हा ब्लॉग, अजून काही रिकवर नाही, जसं जसं मला पॉसिबल होईल तसे तसे मी ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. उद्या जर आला तर येईन, नाही तर काय सांगता येत नाही, कारण तब्येत रिकवर होण्यावर आहे आणि झाली तर मग येईल ब्लॉग माझा.